विराजजी, तुम्ही विधानसभा लढवू इच्छिता, मात्र या पालघर विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही नेमकं सामाजिक कार्य काय केलं?
सर, मी ॲडव्होकेट विराज रामचंद्र गडग, राहायला डहाणू, वानगाव. मला पालघर विधानसभेची निवडणूक ह्या वर्षी लढवायची, दोन हजार चोवीसची निवडणूक लढवायची आहे. तुर्तास मी जेव्हा माझे शिक्षण एल एल बीचे शिक्षण पूर्ण झाले, बी एस सी झाल्यानंतर माझे एल एल बीचे शिक्षण पूर्ण झाले नाही आणि मला एक लोकशाही कळायला लागली तेव्हा मला अक्षरशः मी ग्रामीण पट्ट्यातला आहे. वणीसारख्या एक जंगल क कपारीमध्ये, जंगलाच्या कपारीमध्ये माझं गाव आहे आणि त्या जंगलामध्ये, त्या गावामध्ये राहत असताना आमच्याकडे लाईटसुद्धा नव्हती. एक एकवीस पाड्यांमिळून एकच फक्त ट्रान्सफॉर्म होता आणि तो ट्रान्सफॉर्म इतका म्हणजे कमी व्होल्टेजचा होता की फक्त टंगस्टनची तार, म्हणजे साधं एफ एम सुद्धा चालायचं नाही. आमच्याकडे जर रात्र मयत झालं तर रात्र काढायची कशी, भीतीपोटी हे घर आहे का ते घर आहे हे आम्हाला काहीच दिसायचं नाही. आणि म्हणून मी दोन हजार अकराची अकरा बाराची मी माझ्या वणी गावाची ग्रामपंचायत लढवली. एकूण अकरा ग्रामपंचायत सदस्यापैकी फक्त मी सहाच निवडणूक सहाच उमेदवार दिले आणि त्याच्यामध्ये मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य झालो आणि सरपंच, उपसरपंच आपलीच कमिटी आपलीच बसून मी त्या ग्रामसभेच्या माध्यमातून गावाचा ठराव घेतला. त्या विजेचा विजेचा ट्रान्सफॉर्म मिळावा, नवीन ट्रान्सफॉर्म मिळावा मिळावा म्हणून मी ठराव घेतला आणि त्या ठरावाला पुढे अंमलबजावणी करण्यासाठी वानगाव, बोईसर, पालघर आणि वसईपर्यंत आपण त्या त्याचे फॉलोअप त्याचा फॉलोअप घेतला आणि बावीस महिन्याच्या अथक प्रयत्नाने तो माझ्या गावामध्ये वणी वाणीपाडा येथे ट्रान्सफॉर्म साडेदहा लाखाचा ट्रान्सफॉर्म मंजूर झाला. त्याचं उद्घाटनसुद्धा माझ्याच हस्ते झाले. मी तिथून माझ्या कामाला अक्षरशः सुरुवात झाली. मी इलेव्हन ट्वेल्वला असताना, फर्स्ट इयरला असताना आदिवासी युवा शक्ती आयुष्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन व वह्या वाटप, पुस्तकं वाटप वगैरे आम्ही चिंचणी, कासा, डहाणू वगैरे ह्या परिसरामध्ये केले. त्याच्यानंतर मी ग्रॅज्युएशनला गेल्यानंतर मला असं वाटलं की माझे ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यावर मी वैद्यकीय क्षेत्रात न जाता मी माझ्या लॉच्या क्षेत्रामध्ये आलो आणि वकिली कर करत असताना मी सर्व आदिवासी संघटनाच्या माध्यमातून जोडलो गेलो. त्याच्यामध्ये खास करून भूमिसेना आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून मी जोडलो गेलो. माझ्या वडिलांनी, माझे वडील एम एस सी बीमध्ये कार्यरत होते आणि त्यांनी मला ही चळवळ दाखवली आणि त्या चळवळीच्या माध्यमातून मी पूर्ण पालघर जिल्ह्याशी जोडलो. मग जव्हार जिल्हा असेल, विक्रमगड, जव्हार तालुका असेल, विक्रमगड तालुका असेल किंवा पालघर, ह्या सर्व भूमिपुत्रांच्या मोर्चे उपोषण आंदोलनामध्ये मी सक्रिय भाग घेऊ लागलो माझे शिक्षण घेता घेता. आणि त्याही नंतर मी जेव्हा मला कळलं तेव्हा मी दोन हजार सतराच्या नंतर लगेचच एक दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषदची निवडणूक लढवली. मा माझ्या नेतृत्वामध्ये अपक्ष लढवली. दोन हजार सतराला मला एल एल बीची मला सनद मिळाली आणि त्या सन सनदनंतर मला असं वाटलं की ह्या राजकीय व्यवस्थेमध्ये आपण गेलं पाहिजे आणि म्हणून त्यानंतर लगेचच दोन हजार एकोणीसची पालघर विधानसभा ही सुद्धा मी लढवली. त्याच्यामध्ये मला बारा हजार मला वोटिंग झालेले आहे, मला मतं मिळालेले आहेत. हे काम करत असताना मी माझी राजकीय चळवळ चालूच ठेवली, परंतु सामाजिक चळवळ चळवळीमध्ये उपक्रमामध्ये सतत सक्रिय भाग घेत गेलो. माझी वकिलीही चालू ठेवली कोर्टाच्या माध्यमातून. महिलांना मार्गदर्शन असेल, त्याच्यानंतर महिला मेळावे असतील, येथे कायदेविषयक मार्गदर्शन करण्यासाठी मला कोर्टाच्या माध्यमातून सतत दोन तीन वर्ष मला माझी नियुक्ती करण्यात आली ह्या पालघर जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर विधवा, निराधार, वृद्ध, अपंग ह्यांना आजही मी तेव्हाही सात वर्षापूर्वी काम करायचो, आजही मी माझ्या भागातील व्यक्तींना, महिलांना आजही मी त्यांना जाऊन योजनेचा लाभ मिळवून देत. अशा कितीतरी हजारो महिला असतील की त्यांना मी आजपर्यंत लाभ मिळवून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये आज खास करून माझ्या भागामध्ये <clears throat> आदिवासी ट्राईब भागामध्ये जातीच्या दाखल्यांचा खूप मोठा इश्यू आहे. त्याला एकोणीसशे पन्नास वर्षाचा पुरावा मागितला जातो. माझी स्पष्ट सरकारला अशी विनंती आहे की मला त्याच्यावरती काम करायचं आहे की आमचे बापदादा शिकलेलेच नव्हते, तर एकोणीसशे पन्नास पूर्वीचा पुरावा आमच्याकडे नसणारच आहे आणि त्याच्या अनुषंगाने आमच्या इथल्या आदिवासी विद्यार्थ्यांना जातीचे दाखले वगैरे मिळत नाही आणि म्हणून त्यांना जातीचे दाखल्याचं सहकार्य करण्यासाठी त्यांना ॲफिडेविट बनवून देणे, त्यांना बोसवाळ करणं, त्यांना गाव नमुना चौदाचा उतारा करणं, वाटेवर जे महसूल सगळ्या गोष्टी लागतात ते मी आता त्यांना करून देतो आणि त्यांना बऱ्याच लोकांना जातीचे दाखले वगैरे करून पण दिलेले आहेत. आज मी असं मला म्हणायचं आहे की आमच्या सरकार ठिकाणी धानिवरीचे प्रकरण झालं, तिथे सुद्धा सरकारने आजपर्यंत न्याय दिला नाही. वाढवण बंदरासारखा खूप मोठा इश्यू आहे जो जनतेला तिथे जनतेने नाकारलेला आहे, तिथल्या भूमिपुत्रांनी नाकारलेला आहे आणि असं असताना सुद्धा सरकार त्याच्यावरती जबरदस्तीने तो प्रकल्प लादू पाहत आहे. तर हे कुठेतरी चुकीचे आहे, न्यायालय धरून नाही. आणि मला असं वाटतं ह्या सर्व भूमिपुत्रांच्या समस्त अडचणींसाठी विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी इथला लोकल एखादा कार्यकर्ता विधानसभेमध्ये जावा आणि म्हणून मी ह्या मुद्द्यांवरती लोकसभे सॉरी विधानसभेची पालघर विधानसभेची निवडणूक लढवत आहे.